मालेगाव डोंगराळेतील 3 वर्षीय चिमुरडीवरील अत्याचार प्रकरणी आरोपीला कडक शिक्षेची मागणी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युवा संघर्ष समितीचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात 3 वर्षीय निरागस चिमुरडीवर झालेल्या अत्याचार प्रकरणाचा तीव्र निषेध व्यक्त करीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युवा संघर्ष समिती नवापूरतर्फे दिनांक 20 नोव्हेंबर 2025 रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना चिमुकली आश्मिरा शहा यांच्या हस्ते तहसीलदार दत्तात्रय जाधव, पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्यामार्फत निवेदन पाठविण्यात आले. आरोपी विजय खैरनार या नराधमाने अल्पवयीन बालिकेवर अमानुष कृत्य करीत बालिकेची मानसिक व शारीरिक पातळीवर मोठी हानी केली. या गुन्ह्याने जिल्ह्यात संतापाची लाट उसळली असून समितीने या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेऊन आरोपीला तात्काळ कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आहे. अशा विकृत प्रवृत्तींना आळा बसावा व राज्यात महिलांवर व बालिकांवर होणारे अत्याचार थांबावेत, यासाठी या प्रकरणात जलदगतीने न्याय मिळावा, असे समितीने स्पष्ट केले आहे. तसेच पीडित बालिकेच्या कुटुंबाला शासनाने योग्य मदत, संरक्षण व मानसिक आधार उपलब्ध करून द्यावा, अशी विनंतीही करण्यात आली. निवेदनावर उमेश बापू पवार अध्यक्ष, गोरख अशोक नगराळे उपाध्यक्ष, रवींद्र गवळे उपाध्यक्ष, अजय चव्हाण सचिव, भावेश भदाणे सहसचिव, विजय पवार सल्लागार, विरल रमेशचंद्र पंचाल सल्लागार, गोपाल पवार सल्लागार, पठाण सैफुल्ला खान सल्लागार, कैलास शिरसाट सल्लागार, गिरीश सोनवणे प्रसिद्धी प्रमुख, राहुल नगराळे सदस्य, सुमित पवार सदस्य, विकी अहिरे सदस्य, आकाश अहिरे सदस्य, सचिन पेंढारकर सदस्य, अंकेश वाघ सदस्य, रवी भामरे सदस्य, मनीष जाधव सदस्य, सचिन नामदेव सोनवणे, महेंद्र संभाजी सेंदाणे, यश पबारे, लाजरस गावित, कल्पेश गावित, मोहसेन शाह यांच्या निवेदनावर सह्या आहेत.
20/11/2025 रोजी आम्ही माननीय तहसीलदार यांना एक निवेदन सादर करत आहोत. तो निवेदन ते एक गंभीर विषयावरती आहे. 3 वर्षाची आज्ञा जगदीश दुसाने ह्या मुलीबरोबर अमानवीय कृत्य करण्यात आले. तिची काही चूक नसताना त्या हरामखोराने त्या मुलीला तिच्यावर अत्याचार करून आणि तिला डोक्यामध्ये दगड घालून तिची निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. तर कुठेतरी त्या गोष्टी बघून आमचा देखील कुठेतरी एक मानसिक आम्हाला त्रास झाला तो की ह्या अशा पद्धतीने घटना का होत आहेत. त्याच्यासाठी शासन महिलांसाठी किंवा या गोष्टींसाठी किती कटिबद्धता आहे ते दिसतं. प्रशासनाने देखील या विषयावरती लक्ष दिलं गेलं पाहिजे आणि फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये एक अधिवक्ता शासनाकडून नेमून त्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे. म्हणून प्रशासनाने या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष देऊन कारवाई करावी ही मी विनंती करतो.
येथे जी घटना घडली, अतिशय कोवळ्या बालिकेवर, 3 वर्ष तिचं वय होतं, अशा बालिकेची बलात्कार करून आणि दगडाने ठेचून मारून निर्घृण हत्या जी झाली, संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण भारतभर ज्या प्रतिक्रिया सोशल मीडियावर उमटत आहेत, त्या प्रतिक्रिया बघून स्वाभाविकच आहे, एक मानवी मन हळहळल्याशिवाय राहत नाही. मित्र हो, भारतीय संस्कृती अशी नाही आहे आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये अशी घटना घडते, ज्या छत्रपती शिवरायांच्या राज्यामध्ये जे नियम होते, ज्या सजा होत्या, त्यामध्ये अशा केसेसमध्ये छत्रपती शिवरायांनी प्रत्येक या महिलांच्या अपमानजनक वागणुकीसाठी चौरंगा करण्याची सजा ठेवलेली होती. मी तर म्हणतो, शासनाने जर असे बिंदासपणे करून मोकळे होतात, यांच्यावर फास्ट ट्रॅक कोर्ट चालून सुद्धा काही होत नाही आणि ते बिंदासपणे फिरत असतात, तर यासाठी काहीतरी वेगळा असा प्रदत्त विधिनियम केला पाहिजे आणि ज्याच्यामध्ये समाधान नव्हे तर समाजामध्ये एक सामाजिक धाक निर्माण झाला पाहिजे, असं मला या प्रसंगी वाटतं. तर खऱ्या अर्थाने त्या लहान बालिकेला श्रद्धांजली ठरेल. निवेदनं तर सर्वीकडे दिले जातील, परंतु निवेदन दिल्यानंतर सर्व शांत झाल्यावर त्या कुटुंबावर जी बितली आहे, एकूणच स्त्री असुरक्षित आमच्या राज्यामध्ये झाले ही भावना सगळ्याच्या स्त्रियांच्या मनामध्ये आली आहे आणि तिच्या सुरक्षिततेसाठी असा कडक नियम केला पाहिजे की छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र बदनाम होता कामा नये आणि भारतीय संस्कृती बदनाम होता कामा नये.
डोंगराळे यहाँ पर जो ये घटना घटी है, ये बहुत दुखदाई घटना है. इसकी वजह से पूरे महाराष्ट्र में महिला और बच्चे सभी बहुत दुख में है, सदमे में है. मैं चाहूँगा सरकार को कि इस तरह की घटना आगे ना हो और पुलिस जो है, प्रशासन, इन्होंने आधे घंटे में ये इस अपराधी को पकड़ के बहुत अच्छा काम किया है. लेकिन मैं सरकार से ये गुजारिश करूँगा कि जो अपराधी है, इसे जल्द से जल्द इस तरह से सज़ा देनी चाहिए कि ये सज़ा देखते हुए इसके आगे कोई ऐसा काम करने की हिम्मत ना करे. ये मेरी सरकार से विनती.